तर मंडळी, ही विशाल विराट अशी सभा गर्दी पाहायला मिळतीये बुलढाणा येथील शेगाव या ठिकाणी. बुलढाणा लोकसभा अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्या प्रचार सभेच्या दरम्यानची ही प्रचंड भव्य अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. रेकॉर्ड ब्रेक गर्दी आणि बुलढाणा आता काबीज करणार रविकांत तुपकर अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. तर मंडळी, श्री संत गजानन महाराज यांच्या चरणी रविकांत तुपकर हे नतमस्तक झाल्यात आणि प्रचाराची निर्णायक रेकॉर्ड ब्रेक सभा त्यांची श्री संत गजानन महाराज येथील शेगाव या ठिकाणी पार पडली आहे. हजारोंच्या संख्येने नागरिक यावेळेस या ठिकाणी उपस्थित होते. प्रचाराची सुरुवात सिंदखेड राजा येथून मासाहेब जिजाऊ यांच्या चरणी वंदन करून त्यांनी सुरू केली होती. त्यानंतर जिल्हाभर मोठमोठ्या सभा पार पडल्या. दिवसेंदिवस सभेतील गर्दी आणि लोकांचा उत्साह हा क्रमाक्रमाने वाढतच जात होता. आज प्रचाराच्या रणधुमाळीचा शेवटचा दिवस होता आणि या निमित्ताने शेगाव या ठिकाणी निर्णायक सभा प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. आजवर झालेल्या सर्व सभांची रेकॉर्ड मोडणारी ही सभा होती असं रविकांत तुपकर यांनी सांगितलं. आजच्या सभेला प्रचंड प्रतिसाद हा जनतेने दिला असल्याचं देखील रविकांत तुपकर म्हणाले. जनतेचा बाणा निवडून आणू पाना या घोषणेचा गजर शेगावमध्ये दुमदुमलाय. शेगावच्या इतिहासातील रेकॉर्ड ब्रेक सभा होती असं रविकांत तुपकर यांनी सांगितलं. न भूतो न भविष्यती अशी सभा पार पडलेली असल्याचं देखील ते म्हणाले. सभेत उपस्थित लोकांचा उत्साह, जोश आणि जल्लोष निश्चितच विजयाची खात्री देणारा होता. रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती आणि आपण आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघावरती आपला दावा केलेला आहे. आजवर ज्या पद्धतीने जनतेने प्रेम दिलं, स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळलं, घासाला घास खाऊ घातला, पदरचे पैसे खर्च करून घरची चटणी भाकर खाऊन दारोदार माझा प्रचार केला असं ते म्हणाले. आणि ते पुढं असं म्हणाल्यात की हे उपकार मी कधीच विसरू शकणार नाही. आजवर जनतेने माझ्यावरती विश्वास ठेवला, त्या विश्वासाला जन्मतडा जाऊ देणार नाही असं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय.
आजवर ज्या ताकदीने जनतेने माझ्या प्रचाराचं काम केलं त्यापेक्षा दुप्पट ताकदीने आपल्या सर्वांना काम करायचं आहे असं रविकांत तुपकर म्हणाले. सर्वांनी आपले बूथ सांभाळायचे आहे. सर्वांनी जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचं नियोजन करायचं आहे. मतांची संख्या वाढेल याकडे लक्ष द्यायचं आहे. पूर्ण ताकदीनं काम करा, विजय निश्चित आपलाच आहे असं रविकांत तुपकर यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.